तर नमस्कार, जय शिवराय. तुमचं स्वागत आहे तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा स्वातंत्र्य दिनानिमित्त हा दुसरा बॅनर असणार आहे. तर पहिला तुम्ही बघितला नसला तर पहिला बॅनर बघून घ्या आणि हा दुसरा असणार आहे तो ग्रुप बॅनर असणार आहे. तर व्हिडिओला सुरुवात करून घेऊया. या व्हिडिओचे मटेरियल डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे आणि मटेरियलला छोटासा पासवर्ड आहे आणि पासवर्ड हा मी बोलून सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ नीट बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करून घेऊया. मोबाईलच्या स्क्रीनवर पिक्सलेबल ॲप ओपन करून घेऊया. तर मोबाईलच्या स्क्रीनवर पिक्सलेबल ॲप ओपन केला आहे, तर या प्रकारे तुम्हाला ओपन होईल. त्यानंतर ना स्वातंत्र्य दिन हॅशटॅग दोन ही P L P file open करून घ्यायची. तर ही पी एल पी फाईल तुम्हाला मी दिलेली आहे. तर या प्रकारे दिसून येईल. यात तुम्ही बघू शकता मी पूर्ण बॅनर हा स्वतः बनवलेला आहे. कुठल्याही प्रकारचे मटेरियल कुठल्याही प्रकारचं दुसरीकडली गोष्ट घेतलेली नाही. पूर्ण बॅकग्राऊंडपासून ते पूर्ण सगळं मी बनवून ठेवलं आहे. तर हे सगळं मी क्लोज करून घेतो.
तर व्हिडिओचा पासवर्ड असणार आहे बारा चोवीस, म्हणजेच वन टू टू फोर.
तर या प्रकारे पहिला आपलं बॅकग्राऊंड असणार आहे. हे बॅकग्राऊंड ग्रेडियंटमध्ये बनवलेलं. त्यानंतर ना हा ढगांचा पी एन जी आणि त्याला मी ह्यू शिफ्ट इफेक्ट देऊन या प्रकारे करून ठेवलं आहे. नंतर ना ब्रश इफेक्ट मारला आहे आणि त्याची ओपॅसिटी पूर्ण कमी करून घेतली. त्यानंतर ना आपला भारताचा नकाशा तर या प्रकारे दिसून येईल. त्यानंतर ना हा दिल्ली गेट, त्यानंतर ना पंधरा लिहिलंय आणि त्यामध्ये आपण एक इफेक्ट दिलाय. तर तो इफेक्ट तुम्ही कसा मारू शकता तुम्हाला सांगतो. तर इथं टेक्स्चरमध्ये जाऊन तुम्हाला तो इमेज ओपन करून घ्यायचा आहे, जो इमेज मी घेतला आहे. तर तुम्हाला इमेज घ्यायची गरज नाही, कारण की मी इमेज पहिलाच ॲड करून ठेवला आहे, त्यामुळे तुम्हाला कोणतेही चेंजेस करायचे नाहीत. त्यानंतर ना ते पंधरा झाल्यानंतर इथं जरा बघू शकताय जरा ब्लॅक स्पॉट आला आहे, तर तो तुम इरेज करण्यासाठी मी एक इफेक्ट मारला आहे, तर तो ह्या प्रकारे, तर ते इरेज झालं आहे. त्यानंतर ना आपला तिरंगा, हे दोन तिरंगाचे इमेज, नंतर ना हा लाल किल्ल्याचा इमेज या प्रकारे आपलं दिसून येईल. त्यानंतर ना आपला तिरंगा फडकवताना दाखवलाय तो.
नंतर ना हा ब्रश इफेक्ट मारलाय खालनं, कारण की आपल्याला लिहिता यावं यासाठी. नंतर ना हे ढगांचा पी एन जी एक आणि हा दोन, या प्रकारे दोन्ही साईडला दोन इफेक्ट मारलेत. तर बघू शकता हा बॅनर कसा केलाय. त्यानंतर ना स्वातंत्र्य दिन हा पी एन जी, नंतर ना निमित्त सर्व भारतीयांना हार्दिक शुभेच्छा आणि ही अशी शायरी. तर शायरी तुम्ही बघू शकता. आज सलाम आहे त्या वीरांना ज्या ज्यांच्यामुळे आज हा दिवस पाहिला. या प्रकारे ही शायरी आहे. आणि त्यानंतर ना आपला लोगो, तर हा आपला लोगो आहे. आणि त्यानंतर हा बॅनर आपला ग्रुप बॅनर असणार आहे, त्यामुळं मी जे शेप दिलेत तर पाच शेप दिलेत. त्यामध्ये तुम्ही तुमचे जे ग्रुपचे कुठले मेंबर असतील त्यांचे फोटो ॲड करू शकता. आणि शुभेच्छुक पट्टी दिली, त्यावर तुम्ही शुभेच्छुक कुठलं मंडळ असेल काय असेल त्याचं टाकू शकता. आणि हा लाईट इफेक्ट लास्टला मारून घ्यायचा आहे. नंतर तर हा लाईट इफेक्ट तुम्ही पिक्सार्ट, पिक्स फोटो एडिटर या ॲपमध्ये मारू शकता, नाहीतर तुम्हाला एक लाईट इफेक्ट मारून दिलेला पी एन जी तर तो तुम्ही यूज करू शकता. या प्रकारे सगळं दिसून येईल.
आणि दुसरा पासवर्ड असणार आहे अठ्ठेचाळीस चव्वेचाळीस फोर एट फोर फोर.
हा आपला दुसरा व्हिडिओ आजचा एवढाच होता. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटू एका नवीन आणि इंटरेस्टिंग अशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. बॅनर सेव्ह कसा करायचा हे माहीत नसेल तर सेव्हच्या बटनावर क्लिक करून सेव्ह ॲज इमेजवर क्लिक करून फॉर्मॅट इथं जे पी जी येतो पी एन जी करा, डायमेन्शन अल्ट्रा करून सेव्ह टू गॅलरी करून या प्रकारे रेंडरिंग इमेज होईल आणि त्यानंतर तुमचा इमेज सेव्ह होऊन जाईल. तर या प्रकारे तुम्ही इमेज सेव्ह करू शकता.